Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
शेलू येथील स्वर्गीय विजय उर्फ मुन्ना ठाकूर मित्र मंडळाच्या वतीने शेलू येथील साईबाबा सभागृहात भव्य असे रक्तदान व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये 42 रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच 118 नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये हाडांचे आजार, नेत्र तपासणी, त्वचा विकार, महिलांचे आजार इत्यादी तपासण्या करण्यात आल्या. स्वर्गवासी विजय उर्फ मुन्ना ठाकूर मित्र परिवाराच्या ॲडव्होकेट दत्तराव कदम, साईराज बोराडे, सुनील वाकणकर, गजानन गात, गोपाल थोरात, प्रफुल्ल वैद्य, राहुल खेत्रे तसेच doctor Umesh Gaikwad, doctor Balasaheb Jadhav, doctor Sachin Kale, doctor Neeraj Chachediya, doctor Kiran Gaikwad, doctor Sneha Gaikwad, doctor Wasim Khan Pathan यांनी परिश्रम घेतले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.